अरे महाराष्ट्राचा 420, देवेंद्र फडणवीस, महाराष्ट्राचा 420, अरे महाराष्ट्राचा 420, नारी के सम्मान में. अरे महाराष्ट्राचा 420, देवेंद्र फडणवीस, महाराष्ट्राचा 420, अरे महाराष्ट्राचा 420, नारी के सम्मान में, के सम्मान में हम उतरे मैदान में. अरे नारी के सम्मान में करायचं काय? फूल नहीं चिंगारी है, हम भारत की नारी है. फूल नहीं चिंगारी है, हम भारत की नारी है. नारी के सम्मान में हम उतरे मैदान में, नारी के सम्मान में हम उतरे मैदान में. फूल नहीं चिंगारी है, हम भारत की नारी है. अरे फूल.
घटना काय घडली आहे, त्या घटनेचं गांभीर्य काय आहे, एक राजकर्ते म्हणून आपल्या राज्यामध्ये जर अशा प्रकारची घटना होत असेल तर मला वाटतं त्याच्याकडे लक्ष देऊन त्या गुन्हेगाराला कठोरातलं कठोर शासन करण्याच्या दृष्टीनं पावलं उचलायला पाहिजे. ते सोडून जर याला पक्षीय राजकारणाचा रंग द्यायचा प्रयत्न होत असेल सत्ताधारी मंडळीकडनं,
अन्याय झाला त्याविरुद्ध ते विरोधकांनी केलेलं एक प्रायोजन केलेलं होतं मला आंदोलन.
मला वाटतं आता ह्याच्यापेक्षा तर नीचपणाचा कळसच असू शकत नाही. मला वाटतं ह्याच्यापेक्षा तर नीचपणाचा कळसच असू शकत नाही. ह्याच्यावर न बोललेलं बरं.
बदलापूरमध्ये जी घटना घडली या घटनेच्या बाबतीत तब्बल 12 तास गुन्हा नोंदवून घेण्यास उशीर का झाला आणि त्याच्यामुळं जनतेचा प्रक्षोभ काल आंदोलनातून दिसून आला आणि स्वतःच्या न्याय हक्कासाठी एखाद्या चिमुरडीसाठी जर लोक रस्त्यावर उतरत असतील आणि त्यांच्यावर लाठीचार्ज होत असेल तर मग या ठिकाणी राज्य कोणाचं आहे? म्हणजे तुम्ही एखाद्या नराधमाला पाठीशी घालण्यासाठी त्याला 12 तास त्याचा गुन्हा नोंद करून घेत नाही. दुसऱ्या बाजूला ज्यावेळेस शाळेसमोर रेल्वे स्टेशनवर आंदोलन सर्वसामान्य नागरिक करतात त्यांना तुम्ही सांगता की हे विरोधकांनी प्रायोजित केलेलं आंदोलन आहे. मला वाटतंय आता तरी राजकारण बंद करावं यांनी आणि लाडक्या नावाने जे योजना चालू केल्या त्यापेक्षा आम्हाला आमची बहीण आणि आमची लेक सुरक्षित पाहिजे, यासाठी सरकारनं काम करणं गरजेचं आहे आणि तुम्ही त्यासाठी पूर्णतः अपयशी ठरलेले आहेत, गृहमंत्री अपयशी ठरलेले आहेत, या राज्याचं सरकार अपयशी ठरलेलं आहे. त्यामुळे आता त्यांनी कमीत कमी अशा नराधमाला पाठीशी घालणाऱ्या 12 तास ज्या गृह खात्यानं गुन्हा नोंदवून घेतला नाही यांच्यावर कारवाई का करणार, हे महाराष्ट्राच्या माता भगिनीला बहिणीला उत्तर देणं सरकारच्या वतीनं गरजेचं आहे. आणि काल लाठीचार्ज केला, वारकऱ्यावर लाठीचार्ज, आंदोलकावर लाठीचार्ज, काल न्याय हक्कासाठी अशा चिमुरडीवर अत्याचार केलेल्या हक्कासाठी जर लोक रस्त्यावर उतरत असतील आणि त्यावरही लाठीचार्ज केला जात असेल तर मग राज्य कोणासाठी चालतं याचा विचार करणं महाराष्ट्राच्या जनतेला भाग पडलेला आहे. आणि मला एवढंच सांगायचं आहे की या गोष्टीचा निषेध करण्याच्या पलीकडली गोष्ट आहे, कारण ही किळसवाणी गोष्ट आहे आणि अशा लोकांना पाठीशी घालणारी त्यात तेवढेच दोषी आहेत असं मला वाटतं. त्यामुळे आज आम्ही धाराशिव शहरात सगळ्यांच्या वतीने या राज्य सरकारचा निषेध करतोय. आणि तुम्ही जे फ्लेक्स लावलेत ना त्यापेक्षा आमच्या लेकी आणि लेक बहिणी या सुरक्षित करा एवढीच मागणी सरकारकडे आमची आहे.
माजी.
किला काळीमा फासणारी गोष्ट बदलापूर या ठिकाणी घडलेली आहे. दोन दोन चिमुकल्यावर एका नराधमानं त्या ठिकाणी शाळेमध्ये अत्याचार केला. त्याबद्दल आम्ही या धाराशिव शिवसेना पक्षाच्या वतीनं व महाविकास आघाडीच्या वतीनं या ठिकाणी त्या घटनेचा तीव्र असा निषेध केलेला आहे. आपण बघतो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये त्या काळात जर असा प्रकार घडला असता तर छत्रपती शिवाजी महाराज त्या काळामध्ये एकतर हत्तीच्या पायाखाली द्यायचे किंवा त्या नराधमाचं शिर कलम केलं जायचं, पाय कलम केलं जायचं. परंतु या छत्रपती शिवाजी महाराजांच्या या महाराष्ट्रामध्ये या महायुतीच्या सरकारमध्ये सर्वात जास्त महिलांवर अत्याचार होत आहेत. आपण बघतो की सध्या महिलांना लाडकी बहीण म्हणून एक योजना राबवली जाते मुख्यमंत्र्यांतर्फे, परंतु ती तर राबवा, परंतु सध्या महाराष्ट्रामध्ये महिला आमच्या भगिनी असुरक्षित आहेत, त्यांची सुरक्षितता अत्यंत महत्त्वाची आहे. खरं तर ती योजना प्रभावीपणे राबवणं गरजेचं असताना या महायुतीच्या सरकारमध्ये सर्वात जास्त महिलांवर अत्याचार होत आहेत, महिला असुरक्षित आहेत. आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं या महायुती सरकारचा तीव्र निषेध करतो व येणाऱ्या काळामध्ये महिलांवरील अत्याचार जर नाही थांबले तर आम्ही शिवसेनेच्या पद्धतीने आंदोलन करू.